महंत भोजने बाबा यांचं स्वागत या ठिकाणी श्रीकृष्ण कोटंबे सर बाबांचं गंध अक्षदा करून पुष्पहार घालून त्यांचं स्वागत करतील. त्यांना मी अशी विनंती करतो की आपण बाबाजींचं स्वागत करायचे.
भगवान श्री चक्रधर
श्री चक्रधर स्वामी की जय, पाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आणि त्यानंतर परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत राक्षस भुवनकर बाबा श्री क्षेत्र पांचाळेश्वर यांचं स्वागत बंडूलाड राजेंद्र वरकड यांना अशी मी विनंती करतो की आपण बाबाजींचं या ठिकाणी आपण स्वागत करायचंय. दत्तात्रय नाना कोटंबे यांना विनंती करतो की आपण बाबाजींचं स्वागत करायचंय. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत राक्षस भुवनकर बाबा श्री क्षेत्र पांचाळेश्वर यांचं स्वागत परमार्ग सेवक दत्तात्रय नाना कोटंबे यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय. परमपूज्य महंत भरतदादा भोजने अंबड निवासी यांचं स्वागत राजेंद्र वळकड यांना अशी मी विनंती करतो की आपण बाबाजींचं स्वागत करावं.
भगवान
भगवान श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत सारंगधर दादा श्री चक्रपाणी यांचं स्वागत सोरमारे भाऊजी यांना मी अशी विनंती करतो, आपण बाबाजींचं स्वागत करावं. परमपूज्य राजूदादा चक्रपाणी यांचं स्वागत प्रभाकर वाघमारे हे करतील, त्यांना विनंती करतो की आपण बाबांचं स्वागत करावं.
श्री चक्रपाणी
आणि महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.
हार द्या ना, हार असेल हार द्या ना सगळ्यांना.
आणि रतन भाऊ दखणे यांनी या ठिकाणी इकडे यायचे, त्यांनी या सर्व संतांचं या ठिकाणी स्वागत करायचे.
या स्वप्नील दादा ये बरं. आता त्यांना कमी वेळ घातल्यापेक्षा हार घालून द्या संतांना, हार घालून द्या बरं, घाला तुमच्या हाताने. या इकडे, इकडे या. स्वप्नील भाऊ ये घाल आणि सगळे साधू घाल. गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय
श्री महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज
महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. तपस्विनी आयांचे मनाने शब्द सुमनाने
आणि सर्वांचं शब्द सुमनाने सर्वांचं स्वागत या ठिकाणी दीप प्रज्वलन या ठिकाणी होणार आहे. आणि दीप प्रज्वलनासाठी मी परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत राक्षस भुवनकर बाबा श्री क्षेत्र पांचाळेश्वर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या धर्मसभेचं आपण दीप प्रज्वलन करून उद्घाटन करावं. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत भरतदादा भोजने, प्रातस्मरणीय आचार्य प्रवर महंत भोजने बाबा शेलू निवासी गेवराई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन
नाही घ्या ना बाबा.
या ठिकाणी आपण करणार आहोत. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत राक्षस भुवनकर श्री चक्रधर स्वामी
श्री चक्रधर स्वामी की जय.
या ठिकाणी नुकतंच परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत राक्षस भुवनकर बाबा यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन झालेलं आहे.
भगवान श्री महाराजांच्या कृपेने आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने, संत महंत तपस्विनींच्या सहकार्याने होत असलेला हा 3 दिवसीय जयंती उत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्यानिमित्तानं आज हे जे काही धर्मसभा आहे त्या धर्मसभेचं आयोजन आपण केलेलं आहे.